श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर अशी लॉ ऑफ अट्रॅक्शनचीच एक रेमेडी सांगणार आहे. एक सिम्बॉल आहे जो तुम्हाला लिहायचा आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, त्यानंतर शेजारी एक बेलचं बटन दिसेल ते दाबा आणि त्यानंतर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आज संध्याकाळी साधारण 9 किंवा 10 वाजता, 9लाच, शक्यतो 9लाच आजचा लाईव्ह होणार आहे. तर लाईव्हमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. लाईव्हमध्ये तुम्हाला अनेक मार्गदर्शनावर समस्या तर मिळतील, शिवाय आपल्याकडे तुमच्या समस्यांवर अनेक निवारण करणाऱ्या वस्तू सुद्धा उपलब्ध आहेत, धार्मिक आहेत, क्रिस्टल आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्या लाईव्हला जास्तीत जास्त संख्येने रात्री 9 वाजता उपस्थित राहा. कसे उपस्थित राहायचे तर फोटोवर माझ्या चॅनलमध्ये क्लिक करायचे, लाईव्हचा ऑप्शन येईल तो दाबायचा. तुम्हाला लाईव्ह चालू असला तर दिसला तर तो लगेच जॉईन करायचा, म्हणजे तुम्हाला लाईव्हमध्ये येण्याची संधी देखील मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी सुंदर रेमेडी देणार आहे जी खूप चटकन काम करते आणि विश्वास ठेवला, भक्ती ठेवली तर ती फेल तर कधीच होत नाही, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. मी स्वतः आजमावलेला उपाय आहे, म्हणजे अंकशास्त्रामधला आहे आणि तो तुम्हाला 100% तुमचं काम करणार आहे. आता काय करायचं आहे त्यासाठी हे सांगते. आता ही जी रेमेडी आहे ती फक्त आणि फक्त पैशासाठी आहे. म्हणजे तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये जर पैसा टिकत नसेल तर तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. शक्यतो एक वहीचा कागद घ्यायचा आहे, प्लेन घ्या किंवा रेषांचा घ्या. आता मी तुम्हाला इथं करूनच दाखवते, कारण बऱ्याच जणांचे नंतर प्रॉब्लेम येतात की ताई आम्हाला नाही समजलं, म्हणून एक वहीचा कागद घ्या आणि तो चौकोनी आकारामध्ये कापा. आता हा झाला आयत. त्यानंतर आपल्याला याचा चौकोन करायचा आहे, म्हणजे डबल फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने दाखवते मी. असा झाला की मग तो पुन्हा मधून एकदा आपल्याला कट करायचा आहे. आता हा पण आयत झाला. त्यानंतर पुन्हा एक घडी घालायची आणि असा चौकोन करायचा. हे बघा असा.
आता हा झाला आपल्या रेमेडीसाठी कागद तयार. आता याच्यावर एक सिम्बॉल बनवायचा आहे. सिम्बॉल म्हणजे काय, तर सक्सेसची चिन्ह जी अंकशास्त्रामध्ये दिलेली असतात, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये दिलेली असतात, एक चिन्ह तुम्हाला याच्यावर बनवायचं आहे आणि पाठीमागच्या साईडला एक नंबर लिहायचा आहे. आता मी आता ब्लू पेन यूज करते, माझा ग्रीन पेन ओवीनं कुठं ठेवलाय माहित नाहीये. ब्लू पेन मी यूज करते, ग्रीनच पेन यूज करायचा, marker, sketch pen, ball pen कुठलाही चालेल, पण पेन हा ग्रीनच पाहिजे, कारण ग्रीन हा कलर असतो तो आपल्या आयुष्यामध्ये वाढ करतो, कमतरता करत नाही. तर आता सिम्बॉल बनवून दाखवते तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला तो दाखवते मी. सिम्बॉल हा खूप छान काम करतो आणि जसा जमेल तसा बनवायचा, फार आपल्याला ह्याच्यामध्ये ड्रॉइंग काही दाखवायची गरज नाहीये. तर हे बघा, हे आहे ते सिम्बॉल. आता हे तुम्हाला उलट दिसत असेल कारण फ्रंट कॅमेरा आहे. एफ बनवायचा, त्यानंतर आडवी रेष, त्यानंतर खाली गोल आणि त्यामध्ये एक आडवी रेष. एफचं चिन्ह आहे हे. आता कसं दाखवू म्हणजे तुम्हाला सरळ दिसेल, नाही हे उलटच दिसणार कारण हा फ्रंट कॅमेरा आहे. हे बघा अशा पद्धतीनं. लक्षात आलंय का सांगा मला. एफ आहे हा, एफ स्मॉल लिपीतला एफ, त्यानंतर खाली गोल आणि त्यामध्ये आडवी रेष, बस एवढाच सिम्बॉल आहे. आणि पाठीमागं तुम्हाला एक अंक लिहायचा आहे, मॅजिकल नंबर, तो पण सांगते तुम्हाला, लिहूनच दाखवते. हे बघ, हा आहे तो नंबर. आता हा पण तुम्हाला उलटा दिसत असेल, सांगते मी. 666 666 34 66 23, 666 34 66 23. मराठीमध्ये सांगते, 3 वेळा 6 3 4 2 वेळा 6 2 3, 666 666 34 66 23 असे अनेक कागद तुम्ही तयार करू शकता. पतीच्या पर्समध्ये एक, पत्नीच्या पर्समध्ये एक, तिजोरीमध्ये एक, व्यवसायाच्या ठिकाणी एक. हा कागद तुम्हाला अगदी लॅमिनेशन करून ठेवला तरीही चालेल. त्यानंतर हा काय करायचा, हातात घ्यायचा, तुमची पैशासंबंधी की मला महिन्याला बाबा 1 लाख रुपये हवे आहेत, तर तुम्ही त्याला मॅनिफेस्ट करायचं, इच्छा बोलायची आणि त्यानंतर हा रोज तुम्ही ज्या ठिकाणी ठेवत आहात त्या ठिकाणी ठेवायचा. याला पिरियड, सुतक, मासिक धर्म यातली कुठलीही अट नाही, त्यामुळे सहज करू शकता. सिम्बॉल पुन्हा एकदा दाखवते, हे बघा, कारण बऱ्याच जणांना कळत नाही की कसा बनवायचा नेमकी. हा आता मला खरा बॅक कॅमेरा दाखवता आला असता तर मी दाखवला असता. या अशा पद्धतीने हा सिम्बॉल आहे. एफ आहे, एफ, त्यानंतर एफ नंतर खाली गोल आणि त्याच्यावर आडवी रेष, बस इतकाच आहे. आणि नंबर अशा पद्धतीने लिहायचा आहे. इंग्लिश लिहा, मराठी लिहा, कसाही लिहा. नंबर पुन्हा सांगते, 66 63 46 623. नंबर विसरू नका, सिम्बॉल विसरू नका. व्हिडिओ पॉज करा किंवा व्हिडिओ मागं घ्या आणि पुन्हा एकदा बघा. याचबरोबर तुम्हाला धनलक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी इतका पॉवरफुल मंत्र आहे. 2 ते 3 दिवसात रिझल्ट देणारा मंत्र आहे. श्रीम ब्रजी हा मंत्राचा जप किंवा चांट ज्याला आपण म्हणतो कंटिन्यू करायचा. कुणाशीही काही वायफळ बोलण्यापेक्षा किंवा काहीही गॉसिपिंग करण्यापेक्षा वाटेल तेव्हा म्हणायचा श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी, श्रीम ब्रजी असा मंत्र म्हणत राहायचा. हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कधी कधी इतके फास्ट रिझल्ट देतात की आपल्यालाही कळत नाही की काय जादू झाली. कधी कधी उशीर लागतो. तसंच ब्रेसलेटचं आहे बघा, कुणा कुणाला एका तासात रिझल्ट येतो, कुणाला महिना, कुणाला 2 महिने, 6 महिने, कधी कधी वर्षही लागतं. आणि एखादं ब्रेसलेट एखाद्याला सूटही होत नाही. अशा वेळेस 2-3 ब्रेसलेट ट्राय करा की हा नाही तर हा, कारण पायराईड ब्रेसलेट आहे, मनी मॅग्नेट आहे, सक्सेस ब्रेसलेट आहे, हेल्थ ब्रेसलेट आहे, 7 चक्र आहे, विद्यार्थ्यांच्या एज्युकेशनसाठी खास ब्रेसलेट आहे, नातेसंबंधांसाठी आहे, पायराईड आहे, अनेक ब्रेसलेट आहेत. तुम्हाला हवे असतील तर 77 57 94 94 41 या नंबरवर मेसेज करा. मी ग्रँड मास्टर रेकीचा 4 डिग्रीचा कोर्स माझा पूर्ण झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला त्याच्यावर रेकी करून देत असते, त्यामुळे त्याचा तुम्हाला लाभ अवश्य होतो. मात्र घरी आल्यावर सुद्धा त्याला चार्ज करावे लागते. हातात घालून टाकले दागिना नाहीये, तो क्रिस्टल आहे, त्याला एनर्जी द्यावी लागते, त्याला पॉवरफुल सूचना द्याव्या लागतात, तेव्हा तो काम करतो. असं नाहीये की घातला आणि विषय संपला, तर त्याला वारंवार पॉझिटिव्ह सूचना द्याव्या लागतात की माझा असा पगार झालाय किंवा माझं हे काम झालंय, thank you, thank you, thank you, असं त्याच्याशी बोलावं लागतं, तेव्हा तो काम करतो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. रात्रीच्या लाईव्हला 9 वाजता यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.